आमच्या भावना व्यक्त केल्या, आपण आपलं काम केलं, आम्ही आमचं काम केलं. आता साहेब, उद्या 11 तारखेपर्यंत अंतरिम जामीन आहे आणि राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं ते कोरटकरांना अटक करावी. आपल्याला माहिती आहे, 15 दिवस मागणी आहे. त्याचा आदर ठेवावा आणि यांना जामीन द्यावा. आणि याच्यामध्ये आमची आमची भूमिका अशी मांडली की न्यायालयाच्या समोर शांतता सुव्यवस्था
किती विचारून आम्ही त्यांना सुद्धा करतो असं ते आम्हाला सांगितलं. स्टेटमेंट पण द्यायला पाहिजे. धमकी आली तर मग सरपंचांना पण तेवढंच धमकी.
तुला झाले काय?
कायद्याने आम्हाला जेवढं
इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना कोरटकर, प्रशांत कोरटकर यांनी धमकी दिली, याच्याबद्दल गुन्हा दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल सुद्धा अवमान केला गेला. याबद्दल इंडिया आघाडी, कोल्हापुरातील सर्व शिवप्रेमी संघटना, शिवप्रेमींच्या वतीने आपण पाहता गेली अनेक दिवस आंदोलन सुरू आहे. यामध्ये 11 तारखेपर्यंत अंतरिम जामीन कोरटकरना आहे. यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या वेळेला सुद्धा आम्ही जाब विचारू म्हणून आंदोलन केलं. प्रशासनानं दडपशाहीनं धरपकड केली, कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, पण आमच्या भावना मुख्यमंत्र्यांच्यावर पोहोचल्या आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही हायकोर्टमध्ये या निकालाच्या विरुद्ध सरकार म्हणून हजर होतोय आणि हा जामीन रद्द करण्यासारखी आमची भूमिका आहे. आज जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित कोल्हापूरचे यांना आम्ही सांगितलं आहे की येणाऱ्या अंतरिम जामीन संपणार 11 तारखेला आपण कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट सादर करावं. प्रशांत कोरटकरमुळं शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदार तो आहे आणि त्याच्यामुळं इंद्रजित सावंत इतिहासतज्ञ यांच्या जीविताला धोका आहे, त्यामुळे त्याला जामीन देऊ नये अशा पद्धतीचं म्हणणं सरकारनं स्ट्रॉंगपणे मांडावं अशी आम्ही भूमिका मांडलेली आहे. आता उद्या न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे, न्यायव्यवस्था आम्हाला 100% न्याय देईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जी असणारी भावना आहे ती या निकालातनं व्यक्त होईल. पण उद्या जरी समजा जर का प्रशांत कोरटकरला जामीन देण्याचा प्रयत्न केला तर आमची इंडिया आघाडी आणि शिवप्रेमींची रस्त्यावरची लढाई या प्रशांत कोरटकरच्या विरुद्ध सुरू राहणार.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.